लाडकी बहीण योजना म्हणजेच प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी महाराष्ट्र सरकारने आता धोक्याची घंटा किंवा सावधान व्हायला सांगितलेलं आहे. असं मी नाही तर झी चोवीस तास आणि आपलं महाराष्ट्र सरकार सांगतंय. कारण महाराष्ट्र सरकारने गेले दोन दिवसांमध्ये पाच लाख महिलांना अपात्र केलं आहे आणि आज चौदा एप्रिलला, म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ पंधरा तारखेला बघत असाल, पण चौदा एप्रिलला महाराष्ट्र सरकारने एकाच दिवसामध्ये नऊ लाख महिलांना अपात्र केलंय. आणि महाराष्ट्र सरकारचं असं सांगणं आहे की येत्या दहा ते बारा दिवसांमध्ये प्रत्येक माता भगिनींमधून पन्नास लाख माता भगिनी अपात्र ठरणार आहेत. असं का होणार आहे? कारण लाडक्या बहिणींनी आता अर्ज पुन्हा तपासायचा लागणार आहे, नाहीतर तुमचा अर्ज जो आहे तो फेटाळला जाऊ शकतो, अपात्र केला जाऊ शकतो. कारण लाडक्या बहिणींनो आता सावध व्हा, असं मी सांगत नाही आहे. आपलं महाराष्ट्र सरकार, झी चोवीस तास आणि अदर जे आपले न्यूज चॅनल्स आहेत, त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे संस्थापक, जे आपली लाडकी योजना आहे त्याचे संस्थापक एकनाथजी शिंदे साहेब देखील असं सांगत आहे की खूप साऱ्या माता भगिनी, कमीत कमी एक कोटी माता भगिनी अपात्र होऊ शकतात. कारण रोजच पाच लाख, सात लाख, नऊ लाख अशा माता भगिनी अपात्र होत आहेत. ते कशामुळे ते संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. आणि जर तुम्ही चुकून अपात्र झाला असाल, तुम्हाला वाटतंय की तुम्ही पात्र आहात पण चुकून अपात्र झाला, पण तुम्हाला कसं पात्र व्हायचंय ती देखील मी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. महाराष्ट्र सरकारने यावरती एक मोठी घोषणा केलेली आहे की या कचाट्यामध्ये काही माता भगिनी चुकीने देखील गुंतू शकतात, तर त्यांना कसं अपात्र होऊन पात्र व्हायचं आहे ते लगेच आपण जाणून घेऊया. कारण आपल्या चॅनलवरती फक्त पुढं पळवलं जात नाही, लगेच माता भगिनींना जी आहे ती बातमी दिली जाते. कारण आपल्या चॅनल हे फक्त आणि फक्त खरेच बातमी देतं. आता तुम्हाला काय करायचं आहे, पहिलं ऑप्शन या ठिकाणी ज्या लोकांना मोबाईलची माहिती नाही, लॅपटॉपची माहिती नाही, त्यांनी काय करायचं आहे की आपला अधिकृत ज्या ठिकाणी अधिकारी आहेत, उदाहरणार्थ ग्रामपंचायत झालं, त्यानंतर तुमचं सेतू कार्यालय झालं सेतू, त्यानंतर तुम्ही अजून काय करू शकता की ज्या ठिकाणी तुमचे जे वरिष्ठ अधिकारी असतात तुमचे शेजारी बाजारी, ज्यांना यामधील ज्ञान आहे, नॉलेज आहे, तर लोकांना तुम्ही विचारू शकता. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात भारी माझ्या आवडीचं सगळ्यांना परवडणारं म्हणजे घर बसल्या. घर बसल्या कसं, तुम्ही प्रत्येक माता भगिनीने फॉर्म तर घर बसल्याच भरला असेल, ज्यांनी नसन भरला त्यांनी देखील आता समजून घ्या आणि ज्यांनी भरला त्यांना तर माहितीच असेल. तुम्हाला एक वेबसाईट देण्यात आली होती अगोदर, एक तुम्हाला ॲप दिलं जाणार होतं, एक नारी शक्ती म्हणून ॲप दिलं होतं, पण आता तुम्हाला वेबसाईट देण्यात आली होती. आता त्या वेबसाईटवरती महाराष्ट्र सरकारने एक नवीन ऑप्शन चालू केलंय, ज्यावरती माता भगिनी तिची पात्रता पाहू शकते की ती माता भगिनी पात्र आहे की नाही, ती अपात्र कशामुळे होत आहे याचे कारण देखील दिले जाऊ शकतात. तुम्हाला त्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि तुमची पात्रता सगळ्यात अगोदर तपासून घ्यायची आहे. जर तुमची पात्रता या ठिकाणी पात्र महिला दाखवत असेल, पात्र महिला असं दाखवेल मराठीमध्ये, किंवा तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्ह दाखवेल, निळ्या आपलं जो हिरवा रंग आहे किंवा निळ्या रंगामध्ये फॉर्म अप्रूव्ह दाखवेल. जर असं दाखवत असेल तर काही चर्चा करण्याची किंवा काळजी घेण्याची गरज नाही. पण त्या ठिकाणी जर तुम्हाला अपात्र असं नाव दिसतंय, अपात्र, कारण काही महिलांच्या मोबाईलमध्ये डिसअप्रूव्ह देखील दिसू शकते, डिसअप्रूव्ह किंवा अजून काय दिसू शकते, पेंडिंग एक दिसू शकतं, कारण ज्या महिलांनी उशिरा फॉर्म भरला होता त्यांचं पेंडिंग दिसू शकतं. तर त्यांनी काय करायचं आहे, सर्वात अगोदर त्या ठिकाणी ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला ग्रीव्हन्स रेज करावा लागणार आहे. ग्रीव्हन्स म्हणजे तुमची तक्रार नोंदवावी लागणार आहे की आम्ही पात्र होतो पण अपात्र झालो आहोत किंवा अपात्र होतो आता पात्र झालो आहोत. आणि जे पेंडिंग असतील त्यांनी देखील या ठिकाणी तुमचं जे ग्रीव्हन्स आहे ते रेज करून घ्या किंवा ज्यांचं डिसअप्रूव्ह होतं आत्तापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही त्यांनी देखील या ठिकाणी त्यांची तक्रार नोंदवा. आता महाराष्ट्र सरकारने सगळ्यांसाठी सुवर्ण संधी दिलेली आहे, म्हणजे जे फॉर्म पात्र होते त्यांच्यासाठी देखील आणि ज्या माता बहिणींना आतापर्यंत एकही रुपयाचा लाभ मिळाला नाही, त्या अपात्र ठरल्या होत्या पण त्यांना पात्र व्हायचं आहे, त्या संबंधित देखील त्यांच्यासाठी आता ही एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मी संपूर्ण बातमी तुम्हाला देणार आहे, पण लवकरात लवकर लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, कारण मला तुमच्यासाठी असेच व्हिडिओ बनवण्यासाठी आनंद मिळावा यासाठी. आता आपल्या महाराष्ट्र सरकारचं काय सांगणं आहे की राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत महिलांना दिलासा देणारी एक मोठी बातमी समोर आली आहे. आता ती कोणती मोठी बातमी आहे ती मी तुम्हाला आता लगेच समजून सांगतो. आपण तुम्हाला सांगत नाही व्हिडिओच्या शेवटी आणि व्हिडिओच्या मध्ये लगेच समजून सांगत असतो की तुम्हाला कोणती महत्त्वाची बातमी सांगायची आपल्याला आहे. आता यामध्ये सर्व महिलांनी आपल्या अर्जाची स्थिती त्वरित तपासावी. आता मी तुम्हाला सांगितलंय की तुमच्या अर्जाची स्थिती कशी तपासायची. एकतर तुम्ही घरबसल्या बघू शकता अथवा तुम्ही तुमच्या जे त्या ठिकाणी अधिकारी असतात किंवा ज्या ठिकाणी तुमचं पोर्टल आहे त्या ठिकाणी पाहू शकतात. आणि आवश्यक कागदपत्रांची पूर्तता झाली नसेल तर ती अर्ज फेटाळला जाऊ शकतो. म्हणजेच कसं, सर्वात अगोदर तुम्हाला काही डॉक्युमेंट अपलोड करायला लावले होते त्यांनी. डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्रे, कागदपत्रे अपलोड करण्यास सांगितले होते. पण त्यांनी असं देखील सांगितलं होतं की डोमासाईल नसेल तर त्या ठिकाणी बही माता बहिणी काय देऊ शकते, जर रेशन कार्ड देऊ शकतं. आता हे तर चालणार आहे, पण काही कागदपत्रांना स्टार नव्हता. स्टारचा अर्थ म्हणजे कसं, ते अपलोड केलं नाही तरी चालेल. पण आता महाराष्ट्र सरकारने काय सांगितलं, एडिटचा ऑप्शन आणलेला आहे, एडिट तुम्ही करू शकता. यामध्ये ज्यांनी तुम्ही कोणते कागदपत्र अपलोड केले नसतील, काही राहिले असतील पण तुम्ही पात्र झाल्या होत्या, पण तुम्हाला आता ते पुन्हा एकदा कागदपत्र अपलोड करायचे आहेत. जे कागदपत्र राहिले होते ते अपलोड करून टाकायचे आहेत, नाहीतर तुम्हाला अपात्र करण्यात येईल. आणि जो तुमचा दहावा हप्ता आहे एप्रिलचा, या एप्रिल हप्त्यापासून तुम्हाला एकही योजनेचा लाभ दिला जाणार नाही आणि तुम्ही या योजनेपासून वंचित राहणार आहात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींनो व्हा सावधान. सावधान कशासाठी व्हायचंय, कारण तुमच्या खात्यामध्ये पैसा येणारच नाही की नाही यावरती आता पात्रता तपासणीचा परिणाम होणार आहे. मी तुम्हाला सांगितलंय पात्रता तपासणी चालू झालेली आहे. महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत पाच लाख महिलांना अपात्र केलंय आणि ही तर काहीच नाही, चौदा एप्रिल रोजी महाराष्ट्र सरकारने तब्बल नऊ लाख महिलांना एकाच दिवशी अपात्र केलंय. आणि त्यांचं सांगणं असं आहे की येत्या अक्षय तृतीयापर्यंत एप्रिलचा जो दहावा हप्ता मिळणार आहे, या अक्षय तृतीयापर्यंत कमीत कमी पन्नास लाख महिला या अपात्र झालेल्या असतील आणि यामध्ये तुमचा देखील नंबर लागू शकतो. पण जर तुम्ही आपले व्हिडिओ पाहत असाल, मी सांगितलेली प्रोसेस करत असाल तर तुमचा नक्कीच नंबर लागणार नाही आणि तुम्ही या योजनेपासून वंचित राहणार नाही. त्यामुळे वेळोवेळी आपले व्हिडिओ पाहत जा. मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेल कारण आपल्या व्हिडिओमध्ये फक्त खरी आणि महत्त्वाचीच बातमी दिली जाते, बाकीचा टाइमपास केला जात नाही. त्यानंतर सरकारने पात्र लाभार्थ्यांची यादी पुन्हा तपासण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे जे अपात्र होते त्यांची यादी तर तपासली जात आहे, पण जे लोक पात्र होते म्हणजे जे माता भगिनी पात्र लाभार्थी होत्या त्यांची देखील यादी आता पुन्हा तपासण्याचा निर्णय चालू झालेला आहे. आणि यामध्ये कुटुंबांच्या उत्पन्नाची काटेकोर चौकशी केली जाणार आहे. म्हणजे तुमचं जे उत्पन्न आहे ते खरोखर दीड लाखाच्या खाली आहे की नाही याची काटेकोरपणे तपासणी केली जाणार आहे. तुम्ही काय काम करता, तुमचा व्यवसाय आहे का, तुम्ही मजूर आहात का, संपूर्ण काटेकोरपणे चौकशी केली जाईल. आणि त्यानंतर अपात्र ठरणाऱ्या महिलांचे अर्ज रद्द करण्यात येतील. त्यांना यानंतर त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या भविष्यामध्ये कधीच लाडकी बहीण योजनेला फॉर्म भरता येणार नाही. जरी त्यांनी महाराष्ट्र सरकारने काही नवीन अपडेट आणलं की फॉर्म भरता येऊ शकतो किंवा भविष्यात काही एडिट करता येऊ शकतो, पण त्या माता भगिनी ज्यांचा फॉर्म रद्द होणार त्यांचा डायरेक्ट आधार कार्ड त्या ठिकाणी आधार कार्डचा नंबर आहे ते डिस्क्लोज दाखवला जाणार आणि त्यांना कधीच फॉर्म भरता येणार नाही. ज्या ठिकाणी सर्वात अगोदर वेबसाईटवरती गेल्यानंतर आधार नंबर टाकायचा असतो, त्या ठिकाणी तुमचा आधार कार्ड डिस्क्लोज दाखवणार, इनव्हॅलिड दाखवणार आणि तुम्हाला कधीच तुमचा जो स्टेटस आहे तो पाहता येणार नाही. त्यामुळे मी सांगतोय ते लवकरात लवकर पात्रतेसाठी भरा आणि तुमचा जो अर्ज आहे तो पा अपात्र न होता पात्रच ठेवा. पण त्या अगोदर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे कमेंट मला रपारपा विचारून घ्या, कारण कमेंट खूप साऱ्या लोकांना असतात, प्रश्न असतात, ते संपूर्ण प्रश्न मी तुम्हाला सांगत असतो. पण ते मला प्रश्न केव्हा दिसतात, तुमचे कमेंट मला केव्हा दिसतात, जेव्हा तुम्ही व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करता. जो व्यक्ती व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करतो त्याचंच कमेंट मला फक्त आपल्या चॅनलवरती दिसतं. तुम्ही व्हिडिओ आपले मागची व्हिडिओ पाहू शकता, तुम्हाला नक्कीच कळून जाईल की ज्या लोकांनी लाईक आणि सबस्क्राईब केलं होतं त्यांनाच कम त्यांचीच कमेंट मला दिसली आणि मी त्याच लोकांना त्यांचं रिप्लाय उत्तर दिलेलं आहे आणि बाकीच्या लोकांना एकही उत्तर मिळालेलं नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे आता ते तुमच्या हातात आहे. आतापर्यंत तब्बल नऊ लाख अर्ज रद्द करण्यात आले असून हा आकडा पन्नास लाखांपर्यंत जाऊ शकतो अशी माहिती सूत्रांकडून समजते. मी तुम्हाला आत्ताच समजून सांगितलंय की महाराष्ट्र सरकारने आता माता भगिनींसाठी काय केलेलं आहे आणि ते काय करत आहेत. त्यानंतर एक खुशखबर देखील मला सांगायची होती, पण ती खुशखबर राहिली आहे. ती खुशखबर आता खुश नाहीच आहे, कारण वाढीव रकमेचं काय झालं, महायुती सरकारने आता निवडणुकीपूर्वी महिलांना दीड हजारांचे एकवीसशे रुपये करणार आहोत असं आश्वासन दिलं होतं, पण अजून देखील ते शब्दाला जागले नाही आहेत आणि दीड हजार रुपये हे दीडच हजार रुपये अजून ठेवले आहेत, त्यांनी एकवीसशे रुपये केले नाहीत आहेत. पण महायुती सरकारने असं आपल्याला वचन दिलं आहे की ज्यावेळेस शंभर टक्के फक्त पात्रच माता भगिनी राहतील, ज्यांना खरंच गरज आहे फक्त पात्रच त्या राहतील, त्यावेळेस एकवीसशे रुपयांचं अनुदान चालू केलं जाईल व माता भगिनींना प्रति महिना एकवीसशे रुपयांचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये महाडीबीटीद्वारे कुठल्याही प्रकारची अडचण न येता पाठवण्यात येईल आणि जे दीड हजार रुपयांचं रक्कम आहे ती बंद करण्यात येईल आणि माता भगिनींना जे एक हजार रुपयांचं अनुदान आहे ते वाढवण्यात येईल, असे एकवीसशे रुपये मिळतील. आणि ज्या ज्या माता भगिनी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना परत दीड हजार रुपयांचं अनुदान चालू केलं जाईल, जे की आता त्यांना पाचशे रुपयाचं अनुदान झालेलं आहे.
त्यामुळे आपले व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे असतात. असेच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पडत असतात आणि त्या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण जर तुम्ही आपल्या चॅनलवरती अपडेटेड राहिलं तरच तुम्हाला कळणार आहे. आता जाणून घेऊया तुम्हाला पात्रता काय लागणार आहे जर तुम्हाला अपात्र व्हायचं नसेल तर. पहिली पात्रता काय असणार आहे की माता भगिनी ही महाराष्ट्रात राहणारी असावी, म्हणजेच महाराष्ट्र हे तिचं मूळ रहिवासी राज्य असावं. त्यानंतर दुसरी पात्रता आहे की माता भगिनी जी रेशन कार्ड असणार आहे त्या रेशन कार्डवरती फक्त एका रेशन कार्डवरती दोनच माता भगिनी लाभ घेत असाव्या. दोनपेक्षा जास्त घेत असेल तर त्यामधली कोणतीही एक माता भगिनी अपात्र केली जाऊ शकते. त्यानंतर तिसरी महत्त्वाची काय आहे अपडेट्स, ती म्हणजे महिलाच्या नावावरती स्कूटी म्हणू शकता तुम्ही, स्कूटी, त्यानंतर फोर व्हील कोणतीही गाडी, टेम्पो किंवा एखादी फोर व्हीलर कार असेल ती देखील असेल तर तिला अपात्र ठरवण्यात येईल. पण फोर व्हीलमध्ये फक्त ट्रॅक्टर चालू शकतो, जो ट्रॅक्टर असणार आहे तो ट्रॅक्टर चालू शकतो. ट्रॅक्टर महिलाच्या नावावरती असेल तर काहीच अडचण नाही, महिला पात्रच राहणार आहे, तिला अपात्र केलं जाणार नाही. याच दोन तीन पात्रता सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे तुमचं आधार कार्ड. आधार कार्ड व्यवस्थित अपडेटेड असायला पाहिजे. अपडेटेड असून तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमचं बँक खातं असणार आहे, त्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड जे सीडिंग पाहिजे, लिंक केलेलं पाहिजे, तरच तुमचं महाडीबीटीवरती अकाउंट हे टिकून राहतं आणि तुम्हाला लाभ दिला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढीच महत्त्वाची बातमी द्यायची होती. व्हिडिओ कसला वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.